त्या ठिकाणी भगवंताने केलं. त्याची रोजची धुनी भांडी असतील भगवंताने करायची. बाळंतपणाचे कपडे तुम्हाला माहिती असतात, ते सगळं घ्यायचं, डोक्यावरती घ्यायचं आणि त्या ठिकाणी जाऊन नदीला ते धुवून आणायचं. म्हणजे बाळंतपणाला जे जे करावं लागतंय ते सगळं भगवंताने केलेलं आहे.
मंदिराच्या समोर आणि
तुका महाराज दिंडीतून परत आले. परत आल्यानंतर घरी गेले, दार उघडलं, आतमध्ये जाऊन उभा राहिले आणि माऊलीने सांगितलं, तुका महाराजांच्या बायकोने सांगितलं, कधी नव्हे आयुष्यात तुम्ही एक एक चांगलं काम केलेलं आहे.
ही चुकलेली आहे.
काय चांगलं काम केलेलं आहे?
घेऊन
तुम्ही वेळेवरती वंशाला निरोप दिलेला आहे. आणि वंशाला निरोप दिलेला त्यांना काय कळत असं झालं. ते सांगितलं, अहो हे काय ननंदबाई आलेले आहेत, तुम्ही घरातून बाहेर पडला, तुम्ही निरोप दिला आणि वंश लगेच हजर झाल्या. तुकोबांना काय कळेना, मी तर दिंडीत नाही गेलोय आणि वंशाला निरोप कधी दिला, इथं नेमकी कोणती वंश आलेली आहे. तुकोबांनी थोडंसं मनामध्ये ओळखलं आणि विचारलं, कुठं आहे वंश? तर त्या ठिकाणी लुगडं नेसून हा पाथरुडे तिकडे उभा होते. म्हणजे तुकोबाकडे पुळा करायला नव्हता. आणि मग वंश कुठं आहे म्हटल्यानंतर दाखवलं, ह्या काय इथं उभा आहे. आणि मग जाऊन पायावरती लोटांगण घातलं, भगवंतानी दर्शन दिलं. दोघांच्याही डोळ्यामधून अश्रूच्या धारा वाहायला लागल्या. भगवंता काय केलंस तू हे? बाळंतपणाचं काम तू करावं, आमच्या घरी तू राहावं, एवढी आमची योग्यता आहे का? एवढी आमची पात्रता आहे का? हा देव भावा.